नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या विषयावर 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव त्रिशा आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी भारताने आपला संविधान लागू करून प्रजासत्ताक बनवण्याचा मान मिळवला. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा सण आपल्याला आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या वीरांना स्मरण करण्याची संधी देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. हा दिवस भारतीय इतिहासात सुवर्ण दिन आहे. या प्रजासत्ताक दिनी आपण आपल्या देशासाठी निष्ठावंत आणि कर्तव्यदक्ष नागरिक होण्याचा संकल्प करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.